पवनचक्की प्रकल्पाचा मावेजा द्या, पाचेगाव शिवारात शेतकरी आक्रमक. यावेळी घटनास्थळी पोलीस देखील दाखल झाले होते. यावेळी त्या ठिकाणी तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. सदर घटना आज बुधवार दिनांक 7 मे रोजी दुपारी 3 वाजता घडली आहे. पाटोदा तालुक्यातील पाचेगाव परिसरामध्ये पवनचक्की प्रकल्पासाठी अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी घेतली गेली असून अद्यापही या शेतकऱ्यांना योग्य तो मावेजा मिळालेला नाही. त्यामुळे शेतकरी वर्गात तीव्र नाराजी असून आज त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. शेतकऱ्यांनी तात्काळ मावेजा देण्यासाठी जोरदार मागणी केली होती. मात्र पवनचक्की कंपन्यांच्या वतीने पोलीस दलाच्या माध्यमातून शेतकऱ्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी काही शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचे देखील सांगण्यात आले आहे. या घटनेमुळे परिसरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. प्रशासन आणि संबंधित कंपनीने त्वरित योग्य तो निर्णय घेऊन शेतकऱ्यांना न्याय द्यावा आणि त्यांचा मावेजा त्यांना देण्यात यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी त्या ठिकाणी शेतकरी आक्रमक झाले होते.
बळीराम गिरे, माझ्या रानातून 85 फूट तार गेली, मला एकही रुपया दिलेला नाही. आणि मग व्हिडिओ शूटिंग मी काढायला लागलो, पोलिसांनी पूर्णपणे माझ्यावर दबाव आणला आणि मला एकही रुपया दिलेला नाही.
हो, सांगतो ना.
काय झालं नेमकं, काय नाव तुमचं?
माझं नाव गिरे विकास कृष्णात. माझ्या रानातून तार 450 फूट गेलेले आहे. तर मला त्या टायमाला त्यांनी ठरवलं की 1000 रुपये फुटाने पैसे देतो म्हणून, आणि चेक दिले ते 6 चेक दिले, तर 3 चेक 25-25 हजारात दिले, एक 90चा एक 2 लाखा लाखात दिले, तर 2 लाखा लाखा चेक ते स्टॉप केले त्यांनी आणि बाकी चेक जमा झालेले आहेत. बाकीचे पैसे म्हणले की शेवटचे तारवाडा टायमाला देऊ, आता जर आलेत तर दमदाटीशाहीपणाने त्यांनी दबावाखाली घेऊन आम्हाला बोलून देत नाहीत, काय नाहीत, डायरेक्ट तारवाडा आलेत.
माझ्या रानातून 12 नंबर टावर गेलेला आहे. मला 5 लाख रुपये देतो म्हणले, ते 4,60,000 रुपये दिले आणि तारेचे पण रुपये पण दिलेला नाही. आणि
काय नाव तुमचं?
बाळासाहेब भानुदास मुळे.
काय झालं नेमकं तुमचं?
आमच्या पोल रानामध्ये पोल बसलेला आहे, पोलची रक्कम दिलेली आहे, पण ताराचे पैसे माझे अजून बाकी आहेत. जे बोलले त्याप्रमाणे मला पैसे दिलेले नाहीत. आमच्या पोराची मागणी केली असता पोलिसांनी त्याला हानमार करून त्याला उचलून नेलेलं आहे.
काय नाव त्या मुलाचं?
अक्षय बाळासाहेब मुळे.
काय बाबा नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
माझे नाव प्रकाश महादेवराव सावंत. यापूर्वी कुलभूषण, पंकज आणि मुंडे वगैरे लोक आले होते, अण्णा मुंडे, तर त्यांनी 1000 रुपये फूट देऊ अशा प्रकारे आमच्याशी करार केला होता. आम्ही जवळजवळ 10 ते 20 लोक तिथं होतो. मग आम्ही आमची सहमती घेऊन त्यांनी तारा ओढल्या आणि आता पैसे ज्यावेळेस द्यायचे त्यावेळेस दुसरे अधिकारी आलेले आहेत आणि ते दांडामुडपा करून लोकांना अतिशय चुकीच्या मार्गाने नेऊन बळच तारा ओढीत आहेत आणि लोकांची फसवणूक चालली, तरी कुणाची फसवणूक होता लोकांचे पैसे देऊन तारा वाढण्यात यावं.
अशा प्रकारे शेतकऱ्यांना त्यांचा मावेजा देण्यात यावा या मागणीसाठी शेतकरी आक्रमक झाले होते. मात्र घटनास्थळी तात्काळ पोलिसांनी दाखल होऊन संबंधित शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. मात्र मावेजासाठी शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. या संदर्भात आम्ही प्रशासनाशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता मात्र त्यांचा संपर्क होऊ शकला नाही.